मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ईटीएस द्वारे मोजणी करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी यासाठी पुर्णा नदी काठावर आमरण उपोषण सुरू. मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील पुर्णा काठच्या उसवद, देवठाणा, वझर सरकटे, भुवन, किर्ला, दुधा सासखेडा, कानडी, इंचा, वाघाळा, टाकळखोपा या गावातील वाळू माफियांनी हैदोस घातला असून नदी पात्रातून रात्रंदिवस अवैध वाळू उपसा व अवैध वाळू साठ्यावरून वाळू वाहतूक करत नदी पात्रात मोठमोठाले खड्डे केले असून केलेल्या खड्ड्याची ईटीएस द्वारे मोजणी करा व या वाळू माफियावर व संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी यासाठी आज दिनांक 12 फेब्रुवारी पासून पुर्णा नदी काठावर सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर राठोड यांनी पेंडाल टाकून आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते केदार कांगणे, शिवराज शिराळ सह अनेकांची उपस्थिती होती. उपोषणकर्ते ज्ञानेश्वर रामदास राठोड यांना विचारले असता मी आजपासून उपोषणास बसलो असून जोपर्यंत ईटीएस द्वारे मोजणी करून संबंधित वाळू माफियावर व त्यांच्या वाहनावर व शेत रस्ता देणाऱ्या शेतकऱ्यांच्या सातबारावर बोजा टाकत नाही व हात ओले करून वाळू वाहतूक व उपसा करण्यास मदत करणाऱ्या महसूलच्या तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत मी उपोषणास बसणार व माझ्या जीवितास धोका असून मला पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी माहिती ज्ञानेश्वर राठोड यांनी सेवा संग्राम न्यूजशी बोलताना दिली. या ठिकाणी मंठा तालुक्यातील तळणी पुर्णा नदी तीरावर भरपूर दिवसापासून अवैध वाळू उपसा चालू असून या अवैध वाळू उपशावर शासन कुठल्याही पद्धतीची रोख लावत नसल्यामुळे तळणी येथील सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर माऊली राठोड, वाघाळा येथील कार्यकर्ते केदार कांगणे तसेच किर्ला येथील सामाजिक कार्यकर्ते शिवराज शिराळ हे या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. तरी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत. ज्ञानेश्वर राठोड.
मी यापूर्वी
मी धरतो, तू बोल.
हॅलो, मी यापूर्वी कलेक्टर ऑफिसला आयुक्त कार्यालयामध्ये निवेदन दिलं आहे आणि मी आत्मदहनाचा इशारा दिला होता. तत्पूर्वी मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी मला लेखी आश्वासन दिलं की तुम्ही आत्मदहन करू नका, संबंधित गुन्हेगारावर आम्ही कार्यवाही करू आणि ETSने पूर्ण मोजणी करू. तर मी 15 दिवस त्यांची वाट बघितली की आज न उद्या मोजणी होईल, परंतु 15 दिवस उलटून गेल्यानंतरही सध्या महाराष्ट्रात म्हणजे आपण महाराष्ट्रात राहत नाही, बिहारमध्ये राहिल्यासारखी कंडिशन झालेली आहे आणि जैसे थे त्याच्यापेक्षा जोरामध्ये वाळू चोरी चालू आहे. हे कोणाच्या आधारावर चालू आहे? संबंधित अधिकारी सगळे मॅनेज करून यावर म्हणजे कोणीच ठोस निर्णय न घेता कार्यवाही करत नाही. त्यामुळे आम्ही उपोषणाचा इशारा पूर्णा पाठीवर दिलेला आहे.